तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे, मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आज ना मी लय थकलो, म्हणजे तो व्हिडिओ पण मला पोस्ट करायचा बाकी आहे. तर म्हटलं चला थोड्याशा गप्पा मारूया. तो होईल संध्याकाळपर्यंत पोस्ट होईल तो व्हिडिओ. तर हे करायचं म्हटलं, साधा सुद्धा व्हिडिओ काढा म्हटलं, बोला गप्पा मारूया थोड्याशा. आणि आज आम्ही गेलो होतो देवीला दर्शनाला गेलो होतो. आणि थांबा मला मोबाईल, देवीच्या दर्शनाला गेलो होतो. तर कुणी नगरचं असेल तर त्यांना माहिती असेल बुऱ्हाणनगरची देवी. तर तिकडे गेलो होतो, दर्शन वगैरे घेतलं, पावसातच गेलतो. आणि आता सगळी निवांत, सगळे झोपलेत, पोरी झोपल्यात, म्हणून म्हटलं व्हिडिओ काढावा. तर व्हिडिओ पण काढायचा आहे, पण पोस्ट करायचा म्हणजे एडिट भरपूर बाकी, ते तुकडे तुकडे झाले ते संध्याकाळपर्यंत होईल पोस्ट. आणि इकडं प्रचंड नगरला ना पडला मोबाईल. नगरला ना लय पाऊस चालू आहे, भयंकर पाऊस चालू आहे. आता तरी नाही, पण सकाळपासून चालू होता. आता निवांत जरा हवा सुटली, जरा वातावरण जरा कमी झाले. आणि आता ना मोबाईल बघून पण कंटाळा आला, म्हटलं चला थोड्याशा हे करूया आपण, व्हिडिओ काढू म्हटलं. झोपल्यात वहिनी, झोपल्यात सगळं, झोपलेत निवांत, पोरी झोपल्यात, कारण थकलोच तेवढं. आणि देवीला जाऊन आलो. मम्मी बोलली हे करूया आपण, देवाचं दर्शन घेऊया. भाऊ काय आला नाही. आणि तर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या म्हटलं, नाही आलं तर, कारण त्याला काम होतं. आणि त्याला म्हणजे काय पोरांना कसं असतं, येऊ नाही वाटत पटकन देवाला, कोणत्या पण देवाला म्हणा येऊ नाही वाटत. मग त्याच्यामुळं नाही गेलो. पण मम्मी, आम्ही, वहिनी, पोरी गेलत्या. मग आम्ही गेलो, दर्शन वगैरे घेतलं. एकदम म्हणजे कसं नवरात्रीत ना लय हे असतं, गर्दी असती, आणि असं कसं निवांत दर्शन होतं. तर त्याच्यामुळं घेतलं. आता चाललंय, झोपलेत तिकडं सगळेजण, झोपलेत तिकडं बेडमध्ये. म्हटलं मम्मी गेलेले बोर होते आता मला पण. आता काय करावं काय सुचत नाही मला. जायचं मुंबईला, कारण की जायचं आहे. माझं पण तुम्हाला माहिती आहे कसं काय चाललेलं आहे, काय काय चाललेलं आहे. तर मम्मीला बोललं असं तसं जायचं, पण मम्मी बोलली परत तू तिकडे गेल्यावर काय म्हणशील, मम्मी मला असंच होतं आहे, मम्मी मला तसंच होतं आहे, अशी फोन करशील. म्हणून सगळ्या गोष्टी क्लिअर करून जायचं आहे, कारण की परत नको तिकडे जाऊन मला नाही का नाही का होतं तसं कधी कधी. कारण आईन ते नाही येणार, आईन ते तिकडे नाही येणार. आणि ह्यांचं पण कसं, ह्यांचा पण स्वभाव काय बदलणार नाही, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं म्हणजे मम्मी परत बोलली आम्हाला परत टेन्शन नको, कारण कसं आजकाल ना नाही का रागाच्या भरात काय होईल याची काही सांगता येत नाही. तुम्हाला मला तर एवढं टेन्शन येतं, प्रमाणाच्या बाहेर टेन्शन येतं. म्हणजे इथं आहे म्हणून मला फ्री वाटतं बरं का, पण तिकडं गेले ना मला ना असं कसं तर दमछाटी वाढते माझी नाही का, मला त्रास होतो लय त्या गोष्टी. तर त्याच त्याच गोष्टी घडल्या ना मग मला लय त्रास होतो. मग मी काय करते, मम्मी त्यांना फोन करते, हे करते, मग टेन्शन येतं. मग मम्मी आताच म्हटली, आमचा सकाळीच विषय झाला, म्हटली परत तसलं काय नको आहे तू, कारण ह्यांचं चाललं आहे ना कधी येणार कधी येणार, पण परत तिकडं गेले आणि परत त्या गोष्टी घडल्या तर हे होऊन जाईल. मग मी बोलली सारखं सारखं ते नाही, आधीच विचार करून, कारण शाळा चालू व्हायच्या आधीच विचार करून हे करा. का आता कसं आपण हे करतो ना, मागचं सगळं विसरतो आणि पुढचं हे होतं. कारण मागचं जे गेलेलं कसलं असतं, ज्या दिवशी झालं त्या दिवशी आपल्याला लय प्रचंड प्रमाणात राग असतो. लगेच मम्मीला फोन कर, मला असं कर, मला असं होतंय तसं होतंय सगळं तुमच्यामुळं असं त्या दिवशी होतं. 2-3 दिवस झालं की परत आपण विसरून जातो. तसं आत्ता काय घडलेलं नाही, पण त्याच्यामुळं कसं होतं म्हणजे मागचे दिवस असतात ते तर नाही ना विसरू शकत आपण, आहे का नाही. आणि जे समोर करतं ते तर कधी विसरतच नाहीत, ते विसरतच नाहीत. मग मम्मी तेच म्हटलं आता बघूया काय होते. आधीच नको, मग त्यांना टेन्शन येतं परत मी तिकडे गेल्यावरती. आणि <laughs> लय अवघड हे आता पायच घसरला माझ्या बाथरूममध्ये, असं पायच थोडासा हे झाला स्लिप, असं होतं टेन्शन असल्यावरती. सारखे विषय आठवले ना मग मला लय टेन्शन येतं, मग मला लय पुढचा विचार येतो, हा खरं तसं झालं तर काय होईल, मग मी काय करू, परत मग मी म्हणणार मला घ्यायला या, आणि त्यावेळेस प्राण्याची शाळा चालू झालेली असन, आणि मग त्यावेळेस मी काहीच नाही करू शकणार, काहीच नाही करू शकणार, काही म्हणजे काहीच नाही. आणि माझ्या देवाने एवढी क्षमता पण नाही दिली की नाही का मी हां स्ट्रॉंग होईल, कारण मम्मी आमची खरंच लय स्ट्रॉंग आहे, खरंच खरंच लय स्ट्रॉंग आहे, तिच्यासारखं म्हणजे कोणीच नाही, खरंच नाही. आणि माझं शरीर ना कसं झालं आहे, जड झाले, म्हणजे एकदम वेगळंच झाले, धडपडते पडते असं होतंय. लागलं इथे थोडंसं पायाला लागलं आहे, तर बघू आता. असं आठवलं ना मला लय टेन्शन येतं, मागचं आठवलं ना, कारण मम्मीला सांगते ना आता जायचंय जायचंय, मग मम्मीने विषय काढला, बघ बाई तू जाशील पण असं नको व्हायला, सारखं आमच्या डोक्याला पण नको टेन्शन. मला तेच आठवलं मग खरं, मला मागचे दिवस आठवले, हा मम्मी तसं लय मला त्रास होतो त्यावेळेस तिकडे गेल्यावर प्रचंड त्रास होतो, काहीच नाही करू शकत. आणि इकडं सोपं नाही ना, मी एकटी लगेच येऊ शकते बसनी, लांब प्रवास, 8 तासाचा प्रवास, इथल्या इथं असतं तर मी लगेच रिक्षा बोलवली असते की लगेच आले असते, पण तिकडं तसं नाही, 8 तास लागते यायला.
तर चला मस्तपैकी आम्ही चहा करणार आहे आणि पोहे बनवणार आहेत. आता वाजले 4 आणि वहिनी झोपल्यात. म्हटल्या आपण थोड्या वेळाने करू म्हटल्या, कारण आम्ही थकून आलतो. सकाळी नाश्ता वगैरे केला होता आणि तुम्हाला तो व्हिडिओ होईलच पोस्ट, लवकर होईल, मी करते. त्याला एडिट बाकी आहे थोडासा, त्याच्यामुळं तो पेंडिंग आहे. तर लवकरच तुम्हाला समजेल. स्वागत एकदम छान झालं, मस्त झालं आणि डेकोरेशन पण साधं सिम्पलच केलं पण छान केलं. फक्त फुगे बाकी होते आणि केक कटिंग बाकी होती. तर मम्मी बोलली आपण थोडं थोडं केक कटिंगचं पण दाखवू, सर्व दाखवू थोडं थोडं. तर म्हणजे कसं तुम्हाला पण व्हिडिओ छान छान बघायला पण आवडतील. सगळ्याच व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं तुम्हाला पण अरे हे होऊन जाईल ना, म्हणून थोडं थोडं सगळं दाखवणार आहे मी. जोपर्यंत आहे तोपर्यंत सगळं दाखवणार आहे, कारण तुम्ही पण एंटरटेन झाले पाहिजे. तर चला आता बाय बाय. त्या गोदाडे टाकले सुकायला, कारण ह्या प्रांजल प्रिशा मॅडमच्या सुसू असती तर सुकत नाही. बाहेर पाऊस चालू आहे म्हणून टाकलं इथं. तरी साडी घे नेसून गेले मी, छान दिसते काही. वहिनी बोलल्या हीच घाला, म्हटली छान दिसतंय, म्हटलं ठीक आहे, तर हीच घातली. चला बाय बाय. आता बड्डे येणार आहे माझा, तर माझं माहिती कुणाकुणाला माझा बड्डे माहिती नक्की कमेंटमध्ये सांगा किती तारखेला आहे. ज्याला ज्याला माहिती असेल, जे माझ्यावर नाही का लय जुने माझे व्हिडिओ बघते त्यांना माहिती असेल माझा बड्डे कधी, तर कमेंट करून नक्की सांगतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. तुम्ही पण नाही का वाट बघता ते व्हिडिओ नाही काय भलतंच बोलती असं तसं, मला येतीलच कमेंट, पण करणार आहे. त्याला थोडीशी एडिटिंग बाकी आहे, तर सांगा तुम्हाला संध्याकाळपर्यंत होईल तो व्हिडिओ पोस्ट. चला बाय बाय.